शिवसेना शाखा आमोंडीचे दिमाखात नूतनीकरण. प्रतिनिधी प्राध्यापक अनिल निघोट, आमोंडी, तालुका आंबेगाव. दिनांक 18 एप्रिल आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कट्टर निष्ठावंत शिवसैनिकांनी 30 वर्षांपूर्वी बांधलेल्या तळागाळातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी असलेल्या शिवसेना शाखेचे शिवसैनिकांनी नूतनीकरण करून ग्रामस्थ व शिवसैनिकांना सुखद अनुभव दिला आहे. कैलासवासी दत्तात्रेय फलके, वामन फलके, शरद फलके, बबनराव फलके, कैलासवासी बाबुराव जाधव यांनी बांधलेल्या शाखेचे नूतनीकरणाचा ध्यास घेतलेले मार्गदर्शक शिवसैनिक सोमनाथ फलके यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी उपतालुका प्रमुख नीलम कारले, शिवसेना शाखा प्रमुख केतन फलके, युवासेना उपतालुका प्रमुख गणेश फलके, ग्रामपंचायत सदस्य ताराबाई जाधव, ताईबाई काळे, माननीय उपसरपंच कैलास फलके, संतोष फलके, माननीय सरपंच मारुती काळे, उपविभाग प्रमुख मुंबई प्रल्हाद फलके, पंडित बिबवे, प्रतिभा हिंगे, सोपान केवाळे यांनी शिवसेना शाखा पुन्हा नव्याने दिमाखात सुरू केली असून शिवसैनिकांनी सामान्य माणसांच्या समस्या सोडवण्यासाठी सकाळ संध्याकाळ पाठपुरावा सुरू केला आहे. सदर शाखेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, भारतीय विद्यार्थी सेना माननीय आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. कट्टर निष्ठावंत शिवसैनिकांचं कौतुक करून संपूर्ण शिवसेना परिवारासाठी प्रेरणादायी काम केल्याबद्दल आभार मानले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे तेज तुफान न्यूजचे आंबेगाव तालुका प्रतिनिधी प्राध्यापक अनिल निघोट सर यांनी.
आज मी स्वर्गीय शरदभाऊ फलके, शिवसैनिक कट्टर यांचे छोटे बंधू, मी स्वतः सोमनाथ शंकर फलके शिवसैनिक, त्याचप्रमाणे आमोंडी गावचे शाखा प्रमुख केतन कैलास फलके, त्याचप्रमाणे उपशाखा प्रमुख नवनाथ रामचंद्र फलके, त्याचप्रमाणे आमोंडी गावचे बूथप्रमुख अर्जुन फलके, नवनाथ फलके, त्याचप्रमाणे आमोंडी गावचे महाविकास आघाडीचे नेते आणि अध्यक्ष श्री संतोष भाऊ फलके, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ आणि आम्हाला नेहमी वेळोवेळी सहकार्य असतात असे शिवसैनिक श्री गोकुळभाऊ फलके, त्याचप्रमाणे आंबेगाव तालुका युवसेना उपतालुका प्रमुख श्री गणेश भाऊ फलके, त्याचप्रमाणे महिला आघाडी तालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सुरेखाताई निघोट आणि महिला युवसेना उपतालुका प्रमुख श्री नीलमताई कारले आज या ठिकाणी शाखेला सर्वजण भेट दिलेली आहे. आमोंडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, कैलासवासी शरदभाऊ फलके यांच्या पाठीमागे मी त्यांचा छोटा भाऊ श्री सोमनाथ शंकर पलके, कट्टर शिवसैनिक आमोंडी. गेली 30 वर्ष या शाखेला पूर्ण झालेली आहे. या शाखेचं नूतनीकरण चालू आहे. लवकरच या शाखेचं पूर्ण काम पूर्णतत्वास होईल व या शाखेला ग्रामीण भागातील हा 30 वर्षाचा शिवसेनेचा गड कायम आम्ही ठेवलेला आहे आणि लवकरात लवकर या शाखेचं लोकार्पण सोहळा होईल. या शाखेला या महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री आणि तथा शिवसेना पक्ष प्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे आपण या ठिकाणी लवकरात लवकर असं आम्हाला भेट द्यावी व किंवा या महाराष्ट्र राज्याचे आमदार सन्माननीय श्री आदित्य साहेब ठाकरे यांनी तरी आम्हा शिवसैनिकांना भेट द्यावी अशी आम्ही ग्रामीण भागाच्या वतीनं विनंती करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.